आणखी आपल्यासोबत आहेत उमेदच्याच कार्यकर्ते आहेत करुणा विनोद पाटील. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. जसं की ताईंनी सांगितलं की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्यासाठी तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण या जर मागण्या समजा पूर्ण नाही झाल्या तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
मी महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेच्या जिल्ह्याच्या पदावर उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आम्ही आज मागच्या वेळेस जुलैमध्ये 10 ते 12 या 3 दिवसात भर पावसामध्ये आम्ही भिजत न छत्री घेता आंदोलन केली. त्यावेळेस आमची सरकारने दखल घेतली नाही, आम्हाला फक्त आश्वासनं देत राहिले ते. त्याचा पडसाद म्हणून आम्ही आता हे 3 दिवस सतत आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आमचे पालकमंत्री, जिल्ह्याचे मंत्री येऊन आम्हाला भेट देऊन आश्वासन देऊन गेलेत. परंतु जर त्यांनी ह्या 3 तारखेपर्यंत जर आमच्या या मागण्यांकडे काही लक्ष दिलं नाही तर आम्ही 3 तारखेनंतर पूर्णपणे काम बंद आंदोलन करणार आहोत. ऑफलाईन आणि ऑनलाईन कुठलीही कामं होणार नाही आहेत आणि ही 3 तारखे ते 6 तारखेपर्यंत आम्ही त्याची वाट बघणार आहोत. आणि जर 6 तारखेपर्यंत काहीच निर्णय आला नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या आम्ही एक जळगावला आंदोलन ठेवलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये जे निर्णय होतील ते आम्ही त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
कायम करा, कायम करा.
चालू ठेवा, चालू ठेवा.
जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद. उमेद कायम करा, कायम करा.
उमेद अभियान कायम करा.
उमेद विभाग उमेद विभाग जय जय उमेद,
कायम करा. कायम करा. जय जय उमेद, जय जय उमेद.
आपण पाहिलंच असेल, उमेदचे जे कार्यकर्ते आहे पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण त्यांनी घोषणा दिलेल्या आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहितीसुद्धा घेतलेली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की या 2 दिवसात किंवा पुढच्या काही दिवसामध्ये त्यांच्यासोबत न्याय होतोय की अन्याय होतोय, या संदर्भात आपण अपडेट्स घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHALNEWS network.